चला मंडळी, Ganesh tarun mitr mandal salunke wasti दुसऱ्या भागात सर्वांचं स्वागत आहे. चला तर आपण बघितलं मागच्या वेळेस आपण गणपती आणला, डिझाईन केलं, पावत्या गोळा केल्या. आता आपण लागणारं सामान म्हणजे डेकोरेशनचं सामान घ्यायला आलेलो आहे. डेकोरेशन सामान विमान घेऊन जाणार मस्तपैकी. पोरांचं काय पडलं तिकडं काम करायचं पडलं, यांचं खायचं पडले, यांना फक्त खायला पाहिजे. चला यांना म्हणलं खाऊन झालं असेल तर दगडी उचलून घ्या, राहिलेली साफसफाई करून घ्या. तर पोरं धरलेले कामाला, तर एक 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 जण करते, दगडी उचलायचं काम करते, कोण बघायचं काम करते. हे बघा, ही अशी फक्त गँग आहे ना, बघणार एक जण काम करणार, बाकी सगळे बघत आहेत. आता हर्षाला यांनी कामाला लावलंय तर का आता हर्षाला एक दिवस सापडला नाही यांना. हर्ष बाहेर असतो ना, त्यामुळे हर्षाला म्हणलं तू पहिले काम कर. आणि प्रत्येक प्रत्येक गाडी चढ आहे, प्रत्येक पडशील खाली होय, अरे खाली होय, अरे याला कोण चांगलं वर चढायला, मनाने कार बघा करू नको भाऊ, खाली होय, पडल्यानंतर मग हातपाय राहायचं नाही. त्याला म्हणलं खाली होय, तर बाग बघा कसा आयटीत बसलाय. त्याला म्हणलं आपल्याला ते गणपती ठेवायचं भाऊ, तू साईडला होय. अरे आपण आता गणपती वाजवत गाजवत नेणार, आपण थारवरती गणपती नेणार आहे. हे बघू शकता तुम्ही.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती आपण आता व्यवस्थित वरती थारवर ठेवणार आहे. प्रत्येक वर चढलेला आहे, प्रत्येक तेच काम पाहिजे होतं. प्रत्येक येतो शहरावरती. आता आपण व्यवस्थित गणपती ठेवलेल्या आहे वरती, आपण थारवरती घेऊन जाणार आहे. आता पोरांनी बँड पण बुक केलेले आहे, बघा तुम्हाला दाखवतो मस्तपैकी. बघा आता पोरं लाईनीत चाललेले सगळे. पोरांच्या फक्त पोरं इतकी खुश झालेली आहे की आपण आहे ना पहिल्यांदा ना असं केलेलं आहे. आपण थारवरती गणपतीची मिरवणूक काढलेली आणि बसवताना डीजे लावलेले आपण. हे बघा आपण चालले पोरं डायरेक्ट बँड बिंड चालू आहे, डीजे चालू आहे मस्तपैकी. तुम्ही म्हणता डीजेचा आवाज काही येत नाही, काय होते यूट्यूबचा विषय हे, आपण आवाज टाकू शकत नाही, गाण्यांचा कॉपीराईटचा प्रश्न पडतो, म्हणून आपण काय गाणं दाखवलेलं नाही तुम्हाला. आता काही गाणं नाही तर माझी बडबड तर ऐकावंच लागणार आहे, काय पर्याय नाही तुम्हाला बी. तुम्ही म्हणता तू वरती काय चालताय, मी पोरं मोजत होतो किती पोरं आल्यात काय नाही, हजेरी घ्यायला लागते रोजच्या रोज. काय होते लय अवघड असते मंडळाचं काम, तुम्हाला तर माहितीच आहे कसा विषय आहे. आता आपण ना गणपती ना बसवणार आहे आज. हे बघा तुषारवरती गाडीला टाकलाय, काळ्याची माझ्या बघा, काळ्या नाचवते, काळ्या म्हणजे ना कच्च्या टाक्या टाकून आज आलेला आहे, फक्त नाचायला आलेला आहे. काळ्या दिवसभर काय नव्हता, पण आपण जाऊ दे आपल्या कार्यकर्ता मंडळाचा आपण गणपती व्यवस्थित खाली उतरून घेऊ आणि आपण गणपती मंदिरात बसवणार. आता गणपती बसवल्यानंतर तुम्हाला आमची आरती बिरती दाखवते, कसं काय आरतीचं नियोजन असतं, कसं प्रसादाचं नियोजन असतं. प्रसादाचं काय मना घेऊ नका, सगळीकडे जसं तसं आमच्याकडे असतंय, काही विषय नाही एवढा. आणि आमच्याकडे ना म्हणजे गणपती बसवलाय ना आमच्या घरचंच हे बामण घरचंच असल्यामुळे काही जास्त टेन्शन नाही आम्हाला. आता आम्ही मस्त पूजा बिजा करून घेतो, गणपती बसवतो. हे बघा गणपती बसवले आमच्या बामणांनी आणि आता आपण आरती घेणार आहे. आता तुम्ही सगळ्यांनी आरतीला तयार राहायचंय मस्तपैकी. आमच्या आरती बिरती बघा कशी काय कसा विषय करतो आम्ही आता.
रुक्माई वल्लभ दायिका वल्लभ पावे जुगगा जय देव जय. तुळशी माळा गळा कंठी उनी कटी काचे पितांबर कस्तुरे ललाटी.
हावऱ्याने प्रसाद खाऊन झाल्यानंतर तुम्हाला मी गणपती दाखवतो आमचे. हे बघ, ही मेन गणपती मूर्ती म्हणजे आम्ही स्थापन केलेली मूर्ती गणपती मंदिरच आमचं. आणि हा गणपती आम्ही बसवलेला आहे, हा आपण बुडवतो. दरवर्षी आम्ही नवीन गणपती बसवतो आणि एक परमनंट गणपती असतो आमचा. हे बघू शकता बंट्याचा पोरगा. आता बंट्याच्या पोराला एवढा आनंद आलेला आहे गणपती बसवल्यामुळे, तुम्हाला दाखवतो. याला एवढा आनंद आलेला आहे, तुम्हाला मी याचा आनंद दाखवतो. तुम्ही बघा बघता व्हिडिओमध्ये हा किती उड्या मारतो आणि कसा मारतो. गणपती बसल्यावरती लहानांपासून म्हाताऱ्यांपर्यंत सर्वजण आपल्या इथं खुश असतात. सगळे जरी खुश असले तरी आपल्याला आपलं काम करावं लागते. रोजचा रोज हिशोब ठेवावा लागते, किती पावत्या गोळा झाल्या, किती देणं बाकी, किती खर्च झाला, रोजचं रोज बघावं लागते. मित्रांनो, हे मंडळाचं काय तुम्हाला माहिती आहे, तुम्ही पण काम करत असताना हे जरी लोकांना दिसत असेल छोटंसं काम, पण हे 10-15 दिवस खूप कष्ट करावं लागतात यासाठी.
हा बरोबर, बस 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 बस, फोड फोड, हा. बस बस. लकडे लकडे दुकान संख्या संख्या हा संख्या आहे मारून मारून दे. लकड.
लकडासारखं तोंड फुटलं. ओयो. ओय, ओय, संख्या अजून एक, अजून एक, अजून एक. अजून एक आणून दे, आणून दे, अजून एक संख्या. ओ इकडे संख्या अजून दोन आणून दे, आणून दोन. ओ इकडे. नाही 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 नाही, नका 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 नका. थांबा, लय काय होत, काय होत, थांबा. ओय. बस बस बस.
हा गोल म्हणजे काय घालू जर केली.
ओय, मडके नका घालू. ओय, बरोबर आहे. बस बस बस. का तसं नाही, तसं नाही. हाना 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 हाना, बरोबर हाना हाना. होय चिड. संख्या जगर सोडून त्यांना.
राईटला सरळ सरळ सरळ, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या सरळ.
ओ, बस, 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 बस.
आपण हा मडके फोड कार्यक्रम घेतला. आता आपण संगीत खुर्ची घेणार आहे. आपले जर रोज कार्यक्रम असतात मित्रांनो, कधी संगीत खुर्ची असते, मडके फोड असतात, असे अनेक कार्यक्रम ठेवतात. लहान मुलांचे डान्ससुद्धा असतात. तुम्हाला मी शेवटच्या व्हिडिओमध्ये डान्स पण दाखवणार आहे. सगळे तुम्हाला 10 दिवसाचं काय काय कार्यक्रम असतो सगळं दाखवणार आहे. आता आपण लहान मुलांची संगीत खुर्ची घेतलेली, त्याच्यानंतर आपण महिलांची घेणार आहे, नंतर मोठ्या माणसांची, नंतर पोरांची, असे आपण वेगवेगळे गट पाडतो आणि सर्वांना आपण गणपतीमध्ये खेळण्याचा, परत सर्व सर्व आनंद घेण्याचा आपण देण्याचा आपण प्रयत्न करतो. आपण सर्वांचं यातील जिंकलेल्या स्पर्धकाला आपण चांगले बक्षीस देण्याचा प्रयत्न करतो. आपण आहे ना अनेक कार्यक्रम ठेवलेले मित्रांनो, सगळ्या कार्यक्रमात जवळपास सर्वांना बक्षीस देण्याचा प्रयत्न करत असतो आपण. हे बघू शकता, हे लहान मुलांचे झाले, आता मोठ्या माणसांची, हे सगळे आपल्या गणपती सगळे म्हणजे तुम्हाला म्हटलं ना, सगळेच मजा घेण्याचा प्रयत्न करतात, सगळे मजा लुटण्याचा प्रयत्न करतात. आपण 10 दिवस सर्वांना आनंद देण्याचा किंवा आनंद ठेवण्याचा कसा प्रयत्न होईल याचा प्रयत्न करत असतो. तर आपण अशा पद्धतीने आपला गणपती उत्सव अधिक कसा आनंदाने साजरा होईल यासाठी आपण प्रयत्न करत असतो. तर आपण आता पुढच्या भागात तुम्हाला मी आमच्या गणपती मंदिरात कसं रक्तदान झालं, कसं आम्ही मजा केली हे सगळं दाखवणार आहे. आपण हा आता दुसरा भाग बघितला, आपण तिसऱ्या भागात आपण अतिशय कॉमेडी दाखवणार आहे, तुम्हाला एकदम हसायला येणार आहे, एकदम भारी दाखवणार आहे. कारण की आमच्या काही कार्यकर्त्यांनी काही गमतीच अशा केलेल्या आहेत की हसून हसून पोट आमचं दुखायला लागलेलं आहे. तर पुढच्या भागात भाग बघताना तुम्ही फक्त पोटदुखीची गोळी घेऊन सोबत बसायचं आहे, कारण की पोट जर दुखलं हसताना हसून हसून तर मंडळ काय जबाबदार राहणार नाही. तर तुम्ही तुमच्या जबाबदारीवरती पुढचा व्हिडिओ पाहायचा आहे. आता तिसरा व्हिडिओ मी लवकर टाकणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक सबस्क्राईब करा. तर तसंच असं मला काम करण्यासाठी प्रोत्साहन द्या आणि thank you. आता बाय.